सुंदर अशी धावणारी जोडी गणेश भगवान पाटील राहणार बरकी यांचे आहे. जबरदस्त धावत आहेत. चालकाचा प्रयत्न सुरू आहे. बाहेरून दंगा करू नका. जोडी धावतोय, मुका प्राणी पळतोय. चालक आपला प्रयत्न करतोय. आपण फक्त आनंद लुटूया. मुक्या प्राण्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करू नका. मोहम्मद भाई, मोहम्मद भाई, होय. कृपया व्हिडिओ शूटिंग करणाऱ्यांनी परफेक्ट व्हिडिओ शूटिंग करा. एखाद्याची नामशेष जोडी बाद होईल. चांगल्या मुक्या जनावरांना बट्टा लागेल. असं कोणी करू नका. शांततेनं सर्वांना आनंद लुटू दे. हो माऊली, जरा मागे. सुदेश शेळके, स्वप्नील शेळके, व्हिडिओ शूटिंग चांगली करा. कोणाच्याही दबावाखाली व्हिडिओ शूटिंग करू नका. आपल्यावरती, दोघांच्या वरती निर्णय अवलंबून आहे. 3 नंबरची जोडी धावत आहे विराज विजय मुडेकर हुंबवली यांची. 4 नंबरला सुभाष बाबुराव पाटील केरले. 5 नंबरला राम आनंदा पाटील केरले. 1 मिनिट. हे पहा, 3 नंबरला धावणारी जोडी विराज विजय मुडेकर हुंबुलकर यांचे आहे. 4 नंबरला सुभाष बाबुराव पाटील केरलेकर यांचे आहे. 5 नंबरला राम आनंदा पाटील केरलेकर. 6 नंबरला आकाराम सीताराम कांबळे सावर्डे खुर्द. 7 नंबरला महादेव विठू मुडेकर हुंबवली. 8 नंबर राजाराम दगडू पाटील जाधववाडी. 9 नंबर विघ्नेश सुभाष पाटील वालूर. 10 नंबर युवराज दळवी सुळेवाडी. आणि चौथ्या मागासाठी जोडी धावत आहे विराज विजय मुडेकर हुंबुलकर यांचे.
2 मिनिट 0 सेकंद.
4 नंबरला धावणारी जोडी जोडी सुटलेले आहे. सुभाष बाबुराव पाटील राहणार केरले यांची जोडी मैदानामध्ये धावत आहे. केरलेकर बंधूंचा साथ सुभाष पाटील यांची जोडी मैदानामध्ये धावत आहे. प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिरण्यासारखी जोडी आहे आणि त्या जोडीचे चालक आहेत जमीर भाई. अतिशय सुंदर अशी धावत असणारी जोडी सुभाष बाबुराव पाटील राहणार केरलेकर यांची आहे. कृपया जोडीला मुक्या प्राण्यांना त्रास होईल असं काही करू नका. ते आपलं काम पूर्ण करतायत. धावायचं काम प्राणी करतोय आणि शांत बसायचं काम आपलं आहे. आपण जर ओरडलो, आपण जर त्यांच्यासारखं वर्तन केलं तर प्राण्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक राहणार नाही. सुभाष बाबुराव पाटील केरलेकर बंधूंची जोडी आहे. एक मिनिट. सुभाष बाबुराव पाटील केरलेकर बंधूंची जोडी या मैदानामध्ये धावत आहेत. चालक समीर भाई अतिशय प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहेत. जोडी अंतिम टप्प्यात आहे आणि चौथा मार्ग जोडी पूर्ण करत आहे. पाटील राहणार केरले यांच्या जोडीला लागलेला वेळ 1 मिनिट 23 सेकंद 26 पॉईंट आणि जोडी सुटलेले आहे. अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी रामानंदा पाटील केरलेकर बंधू यांची आहे. सुंदर अशी जोडी धावत आहे. जोडीचे चालक समीर भाई अतिशय हुशार आणि अनुभवी. जोडीचा दुसरा मार्ग पूर्ण होत आहे आणि तिसऱ्या मार्गासाठी जोडी फिरलेली आहे. अतिशय सुंदर अशी धाव आहे. तिसऱ्या मार्गासाठी जोडी फिरलेली आहे. चालकांचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. सहाव्या नंबरला धावणारी जोडी आहे आकाराम सीताराम कांबळे सावर्डे खुर्द, जोडी तयार ठेवा. माझ्या विठू मुडेकर होंबोली जोडी तयार ठेवा. आणि राम आनंदा पाटील यांची जोडी चौथ्या मार्गासाठी परत फिरलेली आहे. 1 मिनिट पूर्ण झाला, 1 मिनिट.
जोरदार प्रयत्न आहे चालकांचा. चालक अनुभवी आहेत, हुशार आहेत आणि गाडी आपल्या या जोडीने चारी मार्ग पूर्ण केलेला आहे. 1 मिनिट 24 सेकंद 21 पॉईंट. आकाराम सीताराम कांबळे सावर्डे खुर्द यांची जोडी मैदानामध्ये धावत आहे. अतिशय सुंदर अशी, अतिशय सुंदर अशी जोड आहे. मालक, मालक सर्कलच्या बाहेर आहे मालक. सुंदर अशी जोडी धावतीया. चालकांचा जोरदार प्रयत्न आहे.
कुठला पळतोय आता.
अजिबात ओरडू नका हो, जोडी फिरते तिथं. का तुम्ही त्रास करताय बैलांना? त्यांचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे. बघा बरं, मस्त धावत होती बैल. सीताराम कांबळे सावर्डे खुर्द यांच्या जोडीला 1 मिनिट आतापर्यंत पूर्ण झालेला आहे. जोडी तिसऱ्या मागासाठी परत फिरलेले आहे आणि तिसरा माग आता पूर्णत्वास येत आहे. आणि जोडी चौथ्या मागासाठी परत फिरलेले. चालकाचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. अतिशय सुंदर धावत असलेली जोडी आकाराम सीताराम कांबळे सावर्डे खुर्द यांची आहे. आणि जोडीने चारही मार्ग पूर्ण केलेला. एकूण वेळ आहे 1 मिनिट 46 सेकंद 45 पॉईंट. जोडी सुटलेली आहे. बैजन लक्ष आहे ना तो? मालक, मालक जरा जरा जमाने. चालक प्रयत्न करतोय. अतिशय सुंदर अशा प्रयत्नांची पराकाष्ठा. सुंदर असे ड्रायव्हर. अतिशय प्रयत्नाची पराकाष्ठा आहे. तिसऱ्या मागासाठी जोडी परत फिरलेली आहे. आणि शाहूवाडी तालुक्याचं रोशन, शाहूवाडी तालुक्याचं नाव आणि शाहूवाडी तालुक्याची आन बान शान असे असणारे चालक उत्तम भाऊ चव्हाण या जोडीचे चालक आहेत. अतिशय हुशार, अतिशय जिगरबाज. 1 अतिशय जोरदार प्रयत्न चालू आहे. सुंदर अशी धावणारी जोडी आहे. मालक सर्कल जात कोणा बघा तिकडे मालक. महादेव लागलेला एकूण वेळ आहे 1 मिनिट 13 सेकंद 22 पॉइंट. महादेव विठू मुडेकर धुळे, युवराज दळवी धुळेवाडी. आता जोडी धावत आहे राजाराम दगडू पाटील जाधववाडी यांची. सुंदर असं प्रदर्शन आहे, सुंदर असं चालकाचं नियंत्रण आहे, सुंदर अशी जोडी धावत आहे. 8 नंबरला धावणारी जोडी आहे राजाराम दगडू पाटील जाधववाडी यांच्या. दुसरा मार्ग पूर्ण करून तिसऱ्या मार्गासाठी जोडी परत फिरलेली आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने बैल धावत आहेत. चालकांचा जोरदार प्रयत्न सुरू आहे आणि प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिरणारी जोडी आहे. अतिशय सुंदर अशी धावत आहे जोडी. 1 मिनिट. राजाराम दगडू पाटील जाधववाडी यांच्या जोडीला 1 मिनिट झालेला आहे आणि जोडी चौथ्या मागासाठी अंतिम सीमारेषा पूर्ण केलेली आहे. राजाराम दगडू पाटील जाधववाडी यांच्या जोडीला लागलेला एकूण वेळ 1 मिनिट 12 सेकंद 76 पॉइंट. 1 मिनिट आणि जोडी सुटलेली आहे. चालक आहेत उत्तमभाऊ चव्हाण. सुंदर असं नियंत्रण,
बैल ते आंबत नाही, आपटत नाही.
सुंदर असं नियोजन. आता धावत असलेली जोडी विघ्नेश सुभाष पाटील वालुरकर बंधूंचे आहे. विघ्नेश सुभाष पाटील. 10 नंबरला धावणारी जोडी युवराज दळवी जुळेवाडी. 11 नंबरला धावणारी जोडी सार्थक भागोजी कोकरे केरले यांची. 12 नंबरला धावणारी जोडी लक्ष्मण तुकाराम पाटील घोरसवडे यांची. आणि मैदानामध्ये धावत असलेली जोडी विघ्नेश सुभाष पाटील वालुरकर बंधूंची आहे. 1 मिनिट. विघ्नेश सुभाष पाटील वालुरकर बंधूंची जोडी मैदानामध्ये धावत आहे.
काळा बैल.
तिसऱ्या मागासाठी जोडी परत फिरलेली आहे आणि अंतिम रेषेपर्यंत पोहोचलेले आहे. आणि चौथ्या मागासाठी जोडी परत फिरलेली आहे. चालकांचा जोरात जोरदार प्रयत्न सुरू आहे.
जोडी चालकांच्या नियंत्रणात आहे. 1 मिनिट 40 सेकंद 25 पॉईंट.
तर मित्र, अशा प्रकारे चिखलगुट्ट्याची शर्यत संपन्न होताना आपण बघितले. एक मित्र, नवीन काहीतरी वेगळं पण आपण आपल्या या व्हिडिओमध्ये दाखवलं. तर मित्र, कशा प्रकारे होता आजचा व्हिडिओ आणि कशा प्रकारे होती आजची शर्यत थोडक्यात सांगायला विसरू नका. तर मित्र, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय.